आई जाऊन एक वर्ष झालं ग, पण हा अजून सावरला का नाही हे बऱ्याच प्रयत्नानंतर मला कळलं. माझा मित्र खूप साधा आहे ग. त्याच्या आईची खूप इच्छा होती की कोकणात असं एखादं घर असावं, पण शेवटी आईच्या अस्थि विसर्जनाला तो कोकणातल्या नदीवर आला. तुला माहितीये, परवा प्रवासात ना मी त्याला त्या नदीमध्ये, त्या निसर्गामध्ये आईचं अस्तित्व शोधताना पाहिले. त्याची ही खंत दूर व्हावी यासाठीच हा सगळा खटाटोप चाललाय.
होईल हो सगळं व्यवस्थित. भाऊजी आलेच.
बस.
बोल, काय म्हणतो?
कोकणात घर बुक केलंय.
एवढ्या लांब जाणं येणं होईल?
म्हणून स्थळ कोकणात नाही रे, महाराजांच्या राजधानीत रायगडमध्ये घेतलाय.
निसर्गाच्या जवळ असणे म्हणजे रस्त्यांचा प्रॉब्लेम होईल.
अरे चार चार रस्ते आहेत आणि मेन रोडला तर स्ट्रीट लाईट सुद्धा आहेत.
आउटसाईडला असेल तर बाकी सुखसोयी?
अरे सगळ्या सुखसुविधा आहेत. बाबांसाठी नाना नानी पार्क आहे, बाजूला दोन मजली हॉस्पिटल आहे, मुलांसाठी वाचनालय आहे, ओपन जिम सुद्धा आहे, आजूबाजूला प्रेक्षणीय स्थळं आहेत, बाजारपेठा आहेत, सरकारी ऑफिस आहे, कोकण रेल्वेचं रेल्वे स्टेशन आहे, एस टी स्टँड जवळ आहे. तुला सांगतो शाळा सुद्धा जवळ आहे आणि बांधकाम म्हणशील तर अतिशय उत्तम. दहा पंधरा दिवसातून आपण आरामशीर येऊ जाऊ शकतो.
प्रोजेक्ट आहे कुठे?
अरे मानगाव रायगडमध्ये. W W dot common man properties dot कॉमवर मलाही माहिती मिळाली. योगेश्वरी गार्डन म्हणून तो प्रोजेक्ट आहे.
इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून योग्य होईल?
अहो भाऊजी, मलाही हाच प्रश्न पडला होता. पण कोरोना काळात लोकांचा गावाकडे वाढलेला कल पाहून मला हा निर्णय योग्यच वाटतो. भाऊजी, मुलांचं भविष्य कोकणात स्थिर होऊ शकतं. महाड एम I D C आहे, रोहा एम I D C आहे, दिघी पोर्ट आहे, पॉस्को स्टील कंपनी आहे. अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करता मला हा निर्णय योग्य वाटतो.
वहिनी, बराच अभ्यास केलेला दिसतोय.
भाऊजी, पैसे तुमचे काय आणि आमचे काय, कष्टाचे तर आहेत.
रोहित,
रोहित,
एक बुकिंग तुझ्या नावाने केलंय. नाही आवडलं तर सांग, आपण कॅन्सल करू.
विषय पैशाचा नव्हता रे, गरज होती चांगल्या मित्राच्या चांगल्या सल्ल्याची.
अरे यार तू भी ना.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
चल येतो, बाबांना खुशखबर देतो.